त्याची डिफेन्सिव्ह अटॅकिंग पोझिशन आहे, ह्याच्याने तो त्याच्या शरीरापेक्षा जास्त मोठा होण्याचा त्याचा प्रयत्न करतो. मंडळी नमस्कार. तुम्हाला इकडे हा जो एक सुंदर साप दिसतोय तो ऑफकोर्स हा जो आहे मंडळी हा नाग आहे आणि तुम्हाला त्याच्या पाठीवरती हे बघा, अरे नको जास्त, गावडे सरांच्या इकडे हा सगळा नाग आपल्याला आता सापडला. आपली इकडे कबड्डीची प्रॅक्टिस चालू होती आणि ह्या कबड्डीच्या प्रॅक्टिसच्या मध्ये <laughs> आपल्या ह्या सगळ्या मंडळींना तो साप दिसलेला आहे. तुम्हाला दिसत असेल हा पकडताना माझ्या हातामध्ये त्याची ही कात सगळी निघते बाहेर. हा आता कातीवर आहे. गेल्या काही दिवसापूर्वी आपण एक कातीचा व्हिडिओ टाकला होता की साप कात टाकताना कसा होतो. तर हा जो साप आहे हे तुम्हाला दिसतंय की पुढे तो एकदम असा डल झालेला आहे आणि पाठीमागे मध्ये मध्ये तुम्हाला दिसतंय की त्याचा हा जो पांढरा रंग आहे असा बऱ्यापैकी दिसतोय. इनफॅक्ट हा आता थोडासा डल झालेला आहे, नाही तर हा बऱ्यापैकी जास्त चपळ आणि जास्त ॲग्रेसिव्ह असता. तर हा कातीवरती आल्यामुळे हा आता जरा थोडा कमी ॲग्रेसिव्ह आहे. अटॅक करण्याचा प्रयत्न ह्याच्यासाठी करत नाही कारण त्याला दिसत नाही आहे व्यवस्थित, त्याच्या डोळ्यावरती सुद्धा कात आलेले. पण that doesn't मीन की हा साप आता डेंजरस नाही आहे, हा डेफिनेटली भयंकर डेंजरस आहे. घोणसाचं विष असतं ते हिमोटॉक्सिक असतं आणि सापाचं जे विष आहे हे न्यूरोटॉक्सिक आहे. न्यूरोटॉक्सिक म्हणजे एखादा साप जर का आपल्याला कुठेही चावला तर मज्जासंस्थेवर ह्याचं विष अफेक्ट करतं. म्हणजे आपण हळूहळू आपल्याला झोप लागते, आपल्याला समजत नाही, आपल्याला चक्कर येते आणि मग हळूहळू माणूस झोपेमध्ये जाऊन जाऊन त्याचा मृत्यू होतो. कारण की माणसाची मज्जासंस्था, माणसाची नर्व्हस सिस्टीम ही काम करायची बंद होऊन जाते. घोणस आणि आपले फुडसं हे जे भारतीय वंशाचे जे साप आहेत ते हिमोटॉक्सिक असतात, ज्याच्यामध्ये मसल टिश्यूवर काम ते भयंकर वेदना देणारी गोष्ट असते. पण त्याच्याने माणूस मरण्याची शक्यता तशी कमी असते. ह्याने माणूस मरण्याची शक्यता खूप जास्त असते. हा आणि मण्यार, ह्याच्यापेक्षा जास्त मण्यार, तिचं विष जास्त पॉवरफुल असतं, पण मण्यार खूप शाय असते आणि तुम्हाला दिसते हा पण खूप शाय आहे. हे बघा, तुम्हाला ह्याच्या पाठीवर नाही त्याचं सगळं कात निघताना दिसते दिसते आणि त्याच्या ऑफकोर्स डोळ्यावरती तुम्हाला त्याचे डोळे दिसतात, डोळे त्याची व्हिजन खूप चांगली असते आणि त्याचे हे जो आता तो जीभ बाहेर काढतोय त्याला जेकबसन्स ऑर्गन असं म्हणतात. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, त्यांनी त्याला समजते की आजूबाजूला काय आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जेव्हा चालतो तेव्हा त्याला त्याची व्हायब्रेशन समजतात. त्याला कुठच्याही प्रकारचा आवाज आवाज आणि तो काही आयडेंटिफाय, जे तुतारी वाजवतो एखादा गारुडी, तेव्हा त्या तुतारीचा संबंध हा फक्त माणसाशी असतो, त्या सापाशी काही नसतो. तो जर का समोर छान उभा राहिला आणि आपण त्याच्यासमोर जर का कापड किंवा एखादी टोपी किंवा एखादी वस्तू जर का आपण अशी हलवली तर तो बरोबर त्या गोष्टीला फॉलो करतो, कारण त्याला अटॅक करायचं असतं. म्हणजे त्याची व्हिजन खूप छान आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला इकडे त्याच्या पाठीमागे हे दिसत असेल, हा ह्याला स्पेक्टॅकल्ड कोबरा असं म्हणतात. कुठचाही साप असा फार सहज असा वरती नाही येऊ शकत. हा त्याच्या शरीराच्या एक तृतीयांश साधारणपणे असा वरती येऊ शकतो असा, आणि असा होऊन ते बघण्यासाठी त्याला एक तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी त्याला भक्ष्य बघायला लांब असं उंचावरनं, हायर ग्राउंडवरनं त्याला भक्ष्य बघता येतं. आणि दुसरी गोष्ट, हा जो साप आहे ह्याचे जे बरगडे असतात ते बरगड्या त्याला मानेमधनं असे फुगवता येतात आणि त्याच्यामुळे त्याचा असा एक असा टिपिकल जो असा नागाचा जो आकार आहे तो त्याचा नागाचा आकार तयार होतो. आणि त्या नागाच्या आकारामुळे त्याला इतर म्हणजे त्यालासुद्धा खाणारे काही भक्ष्य आहेत, जसं की त्याला ससाणा आहे, गरुड आहे, इतर साप आहेत, इतर नाग आहेत जे त्याला खाऊ शकतात, इतर वेगवेगळ्या गोष्टी जे त्याला खातात. तर मुंगूस आहे, मुंगूस त्याचं सगळ्यात मोठं वैरी आहे. आपल्याकडे भरपूर मुंगूस आहेत. तर हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टींना घाबरवण्यासाठी एक प्रकारे त्याने दिल देवाने दिलेलं ते त्याचं डिझाईन आहे. आत्ता जो तुम्हाला जर का आवाज आला असेल असं किच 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 किच, हा आवाज हा काय साप असा काय आवाज काढू शकत नाही. हा जो आवाज आहे हा त्याच्या कातेला, ही त्याची जी कात असते ती कात जेव्हा आपण त्याची निघणार असते तेव्हा त्यावेळेला तो जेव्हा असं चालतो त्यावेळेला त्या जमिनीला घासल्यामुळे त्या कातीचा तसा आवाज येतोय. कदाचित हा थोडासा आता उभा राहील. हे बघा,
फणा काढला ते फणा काढला फणा काढला फणा काढला बघ ना, फणा काढला.
हां, सो ह्याला मिस मंडळी स्पेक्टॅकल, त्याला असं स्पेक्टॅकल म्हणतात. आणि तुम्ही जर का पुढनं आलात तर तुम्हाला पुढनं दिसेल. हे बघा, मी असं ज्या दिशेला जातो त्या दिशेला तो तोंड करेल. हे बघा, हे पुढे सुद्धा त्याच्या दोन असे हे आहेत. अशा प्रकारे मंडळी इथे सुद्धा त्याच्या बरगड्या असतात, सगळ्या साईडने त्याच्या बरगड्या आहेत. आणि तो आत्ता जो आहे ही आता त्याची डिफेन्सिव्ह अटॅकिंग पोझिशन आहे. ह्याच्याने तो त्याच्या शरीरापेक्षा जास्त मोठा होण्याचा त्याचा प्रयत्न करतो आणि असा मोठा झाल्यामुळे इतर प्राण्यांना आणि इतर सगळ्या सापांना त्याची भीती वाटते. तुम्हाला जे मी सांगत असतो की गारुड्याला त्याचं काही नाही बघा, तुम्हाला हे बघा, त्याला आत्ता खरं त्याची व्हिजन जी आहे ती आत्ता साधारणपणे साठ ते सत्तर टक्के त्याची व्हिजन आता नाही आहे, कारण की त्याच्या डोळ्यांवरती हे कात आलेली आहे, त्याच्यामुळे त्याची व्हिजन आता नाही आहे. पण तरीसुद्धा तुम्हाला दिसतंय, हे बघा, तुम्हाला दिसत असेल की जी टोपी आहे त्या टोपीला तो कसा फॉलो करतोय बघा. अशाच प्रकारे गारुडी लोकं वगैरे सुद्धा त्याला हे करतात. आणि मी कोणत्याही गोष्टीला काही हे नाही म्हणत, काही लोकांचं ते अर्थार्जन किंवा काही लोकांचे तो हजारो वर्षापूर्वीचा व्यवसाय असू शकतो, पण गारडी लोकं वगैरे जे बरेचसे असे सापाला असं कधीही हादळतात, त्या लोकांनी त्या सापाचे जे फँग्स आहेत त्या लो त्याला फँग असं म्हणतात इंग्लिशमध्ये आणि त्याला दात असं दात असं म्हणतात हे जे आपण आहे त्याला. तर ते जे दात आहेत हे दात काढलेले असतात पूर्णपणे त्यांचे चावायचे. आणि तुम्हाला इथे दिसतंय की हे बघा, इथे पाठीमागचा जो भाग आहे, हा फुगीर जो भाग आहे, हा फु मध्ये मध्ये तो फुसफुस आवाज पण काढतोय. आणि हा जो फुगीर जो भाग आहे, ह्या फुगीर भागामध्ये त्याचे व्हेनम ग्लँड्स आहेत. ह्या व्हेनम ग्लँडमधनं ते जेव्हा इंजेक्ट करतात तेव्हा पटकन एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या ठिकाणी कुठे चावायचं असेल तर क्षणार्धामध्ये ते इंजेक्ट करून ऑलरेडी बाजूला गेलेले असतात. त्याचा पाठलाग करत राहतो आणि पाठलाग एकदा चावल्यानंतर मग तो त्याचा पाठलाग करत राहतो. त्याच्यानंतर तो जो पर्टिक्युलर प्राणी जो आहे त्याची नर्व्हस सिस्टीम त्याची पूर्ण खराब होऊन जाते, तो मरून जातो. आणि त्याच्यानंतर मग हा साप त्याला खातो. आणि साप खाताना ह्याच्यामध्ये विशेष असं आहे की त्याचा खालचा जबडा आणि वरचा जबडा हा एक विशेष प्रकारचा जॉईंट आहे, त्याच्यामुळे तो खूप मोठा त्याचा त्याचा जो जॉईंट त्याचा जो तोंड आहे ते मोठं करू शकतो. आणि मोठ्यात मोठं जरी त्याचं छो तोंड आता एवढं छोटं दिसत असलं तरी तो खूप मोठं करून ते भक्ष्य तो आतमध्ये गिळू शकतो अख्खाच्या अख्खं. आणि अख्खाच्या अख्खं गिळल्यानंतर आतमधले जे डायजेस्टिव्ह ज्यूस, त्याला काही चावण्यासाठी काही नसतं, त्याच्यामध्ये तो काही चावू शकत नाही, तर चावण्याची गरज नाही. ते ऑलरेडी एकदा त्याला दंश केल्यानंतर ते आतमध्ये त्याचं भक्ष्य जे आहे ते वितळायला किंवा डायजेस्ट व्हायला सुरुवात असते. हा बऱ्यापैकी जुना झालेला, म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे त्याचं ह्युमन इयर्समध्ये कदाचित सत्तर ऐंशी वर्षाचा हा नाग असेल. तो थोडासा डल झालेला आहे, थकलेला आहे आणि त्याला त्याच्या त्या कातीमुळे अजून व्यवस्थित दिसत नाही. तुम्हाला दिसतंय त्याची ही कात इकडे निघाली, त्याच्यामुळे त्याचा रंग वेगळा झाला आहे आणि बाकी ठिकाणी त्याचा रंग थोडासा वेगळा आहे. हे साप जे असतात ते आपल्याकडचे उंदीर खातात, आपल्या इकडचे ससे खातात, पक्षी जे असतात वेगवेगळे ते पक्ष्यांची पिल्लं खातात. आणि हा जो साप आहे हा साप आपल्या इकडचे काही साप खातो आणि इतरसुद्धा बऱ्याच गोष्टी खातो. त्याच्यामुळे आपल्या इकोसिस्टमसाठी अत्यंत महत्त्वाचा असा साप आहे. असे आपल्या भारतामध्ये तीन महत्त्वाचे प्रकार आहेत. एक जो असतो तो स्पेक्टॅकल कोबरा हा जो आहे तो, त्याच्यानंतर एक मोनोऑक्युलेट कोबरा असतो. तो जो मोनोक्युलेट जो कोबरा असतो त्याला फक्त एक पाठीमागे चंद्रासारखा असतो आणि तो काळा असतो. तो ह्याच्यापेक्षा जास्त तगडा मोठा आपल्याकडे नाही दिसत साधारणपणे. तो स्पिटिंग कोबराचा प्रकार आहे. स्पिटिंग कोबराचा खूप महत्त्वाचे प्रकार हे आफ्रिकेमध्ये सापडतात आणि स्पिटिंग कोबराचा तो प्रकार भारतातला आहे. जर का मी इकडे असेन तर माझ्या डोळ्यामध्ये सहा फुटापर्यंत साधारणपणे एवढ्या फूट लांबपर्यंत तो बरोबर त्याचं विष टाकू शकतो आणि तो स्वतःचा संरक्षण करू शकतो. किंवा एखाद्या प्राण्यापासून, एखादा हत्ती आहे किंवा एखादा वाघ आहे त्याच्यापासून सुद्धा तो संरक्षण करू शकतो. अशा प्रकारे तो एक स्पिटिंग कोबरा आहे. आणि <clears throat> दुसरा सगळ्यांना माहिती असणारा म्हणजे सगळ्यात मोठा होणारा नाग तो म्हणजे किंग कोबरा. तो जो किंग कोबरा जो असतो तो कैक फूट अगदी मोठा होतो आणि तो सुद्धा खूप कमी प्रमाणामध्ये उरलेला आहे. पण तो किंग कोबरासुद्धा जो आहे तो सुद्धा एक खूप विशेष असा साप आहे, खूप मोठा, खूप पॉवरफुल असा साप आहे. पण हे सगळे साप म्हणजे अत्यंत घातक आहेत. यांचं विष अत्यंत पोटंट आहे.
हा त्यातल्या त्यात सगळ्यात छोट्या व्हरायटीचा साप आहे. हा एवढाच मोठात मोठा, मला वाटतं हा एवढाच मोठा होऊ शकतो, याच्यापेक्षा मोठा आत्तापर्यंत किंवा जाडा नाग मी कधी पाहिलेला नाही आहे. हे नाग आपल्याकडे आहेत Saguna Baugमध्ये. हे आपल्या इकडे असणाऱ्या इकोसिस्टीमचं एक प्रतीक आहे. आणि जनरली आपण आपल्याकडे मिळणारे सगळे जे प्राणी आहेत हे आपण आपल्याकडे सोडले असते, आपल्याकडे सोडतो. पण तुम्हाला इकडे दिसते की आता हा जो नाग आहे हा आपल्या इकडे तुम्हाला इकडे दिसते, हे सगळं ग्राउंड आहे, ते सगळे आपले लोक सगळे छान छान. स गावडे सर नमस्कार. गावडे सर आहेत इकडे सगळे मंडळी नमस्कार. हे बघा, हे सगळे आपली मंडळी आपल्या आजूबाजूच्या गावांमधनं येणारी, तर हे सगळे मंडळी आभारामा आहेत. हे सगळेजण आपण इकडे प्रॅक्टिस करत असतो. That doesn't मीन की हा नाग पै कोणाला काही ॲक्सिडेंटनी चावेल किंवा काय असं काय करेल. कुठला दुसरा ॲक्सिडेंट होऊन आपल्या नागा आपल्या नागावर नाव नको यायला, त्याच्यासाठी म्हणून त्याला आपण आता इकडनं पकडणार आहोत आणि आपण त्याला एखाद्या दूर जंगलाच्या ठिकाणी परत सोडणार आहोत. हे त्या नागांसाठी चांगलं नसतं किंवा सापांसाठी चांगलं नसतं, कारण त्यांना त्यांची टेरिटोरी महत्त्वाची असते. पण आपल्याला माणसाच्या आयुष्याच्या पुढे दुसरं काही महत्त्वाचं नाही. या सापाला आपण आता सोडून देऊया आणि आता रात्रीच आपण त्याला सोडून देणार. फारच सुंदर, फारच विशेष असा हा साप आहे. धन्यवाद मंडळी. तुम्ही कधी Saguna Baugमध्ये आलात तर तुम्हाला असे वेगवेगळ्या अनेक गोष्टी Saguna Baugमध्ये बघायला मिळतील. असा साप बघायला मिळेल की नाही काही गॅरंटी नाही, पण तुम्ही कधी Saguna Baugमध्ये तुम्हाला वेगळ्या गोष्टी बऱ्याच करायला मिळतील. धन्यवाद.